गरिबीशी झुंज देणाऱ्या पोलीस भरती उमेदवार मुलीला ठाणेदाराकडून मदतीचा हातमानवतेचा संदेश देऊन पोलिसांकडून दीपावलीपूर्वी आनंदाची भेट. दिग्रस देवनगर परिसरातील रोहिणी सतीश जाधव ही गरीब परिस्थितीतील मुलगी पोलीस भरतीसाठी सराव करीत असून तिच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. आई वडील रोजंदारीचे कामे करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहे. घरात दोन बहिणी आणि एक भाऊ असून शिक्षणाची जबाबदारीही त्यांनी खांद्यावर घेतली आहे. या पार्श्वभूमीवर दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी स्वतः रोहिणीच्या घरी भेट देऊन मिठाई व आर्थिक मदत करून तिच्या कुटुंबाला दिलासा दिला. यावेळी रामराव मुजमुले, मिथुन जाधव, अभय इंगोले यांची उपस्थिती होती. ठाणेदार मुंडे यांनी या भेटीद्वारे समाजात माणुसकीचा संदेश देत सर्वांनी गरीब व गरजूंना मदतीचा हात देऊन त्यांच्या घरीही दीपावलीचा प्रकाश पोहोचवावा असे आवाहन केले. पोलिसांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून समाजात सकारात्मक आदर्श निर्माण झाला आहे.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.